नमस्कार, मी विकास चौधरी तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन भागात. आणि आत्ता पुण्यामध्ये शनिवार वाड्याच्या शेजारी मागे असलेला नानावाडा आहे, त्याच्याच तिथून बुधवार पेठेत जाणारा एक रस्ता आहे तापकीर गल्ली. आत्ता सध्या तिथं चाललो आहे आणि तिथं नगरकरांचा आपण वाडा बघणार आहोत. हा नगरकरांचा वाडा, मागे एक व्हिडिओ टाकली होती सरदार नगरकरांचा वाडा म्हणून, प्रति शनिवार वाडा म्हणून, तर ती व्हिडिओ मी या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच आणि शेवटलाही असेल, तर तो वाडा पाहून घ्या. तो वाडा आणि हा नगरकर वाडा, तर ह्यांचा काय संबंध आहे का ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला आपण तिकडे जाऊ. पुण्यातील शनिवारवाडा ते श्रीमंत दगडूशेठ गणपती दरम्यानचा हा रोड म्हणजे तापकीर गल्लीचा लहानसा जोड रस्ता. याच रस्त्याने पुढे चालत साधारण 4-1 मिनिटात आपण एका आगळ्या वेगळ्या अशा ऐतिहासिक वाड्यासमोर येऊन उभे राहतो. बुधवार पेठेतील तापकीर गल्ली इथं हा आगळा वेगळा आणि सुंदर असा 134 वर्ष जुना वाडा आहे. तो दगडी वाडा या नावाने प्रसिद्ध आहे. हा वाडा इसवी सन 1890 मध्ये रघुनाथ नगरकर यांनी बांधला. तो नगरकर वाडा किंवा रघुनाथ दाजी निवास या नावाने सुद्धा ओळखला जातो. या वाड्याच्या बांधकामात मराठा, व्हेनिशियन आणि गॉथिक शैलीचा अंतर्भाव केलेला दिसून येतो. हा वाडा 2 मजली असून मोठा आणि सुंदर दिंडी दरवाजा आहे. सजावट केलेल्या कमानीच्या मध्यभागी गणपतीचे शिल्प आहे. आतल्या बाजूस मोठे अंगणही आहे. नावाप्रमाणेच हा दगडी वाडा पूर्णपणे विटांच्या विरुद्ध म्हणजे दगडाने बनवला गेला आहे, जो नियमितपणे बांधकामात आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण वाड्यात दगडी नक्षीकाम आणि फुले कोरली आहेत. वाडा अंदाजे 4000 चौरस फूट जागेत बांधला आहे. वाड्याचे बांधकाम वैशिष्ट्यपूर्ण असून या बांधकामात आपल्याला कमानी, त्रिदळी कमानी, एकमेकांत गुंफलेले खांब, दिंडे दरवाजाची व्हिक्टोरियन पद्धतीची कमान, तिचे खांब आणि कंगोरे, उत्तम लाकडाचा परंतु भारतीय पद्धतीशी नाते सांगणारा दरवाजा, त्याचप्रमाणे दरवाजाच्या वर उजव्या आणि डाव्या बाजूस कमलाकार पद्धतीचे नक्षीकाम, कमानीच्या कीस्टोनवर कोनाडा, त्यात विघ्नहर्ता श्री गणेश पाहायला मिळतो.
याप्रमाणेच आपल्याला इथं इंग्रजी शैलीचे गवाक्ष, एडक्याची मुखे, जाळीदार नक्षीकाम, यक्षमुख, सिंहमुख, अस्वलमुख, चित्त्याचे मुख यांसारखी शिल्प पाहायला मिळतात. मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस देवड्या आणि दिवाणखान्यात जाण्यासाठी जिना, चुन्यातील नक्षीयुक्त पट्ट्या, पाने फुले, पोपट, माकड यांच्या आकृती. याशिवाय वाड्यात एकूण 2 चौक असून त्यात 47 खोल्या होत्या. तसेच 32 बाय 16 फूट आकाराचा दिवाणखाना सुद्धा इथं बघण्यासारखा होता. सध्या वाड्याची बरीच दुरावस्था झाली आहे. वाड्याचा मागचा भाग पूर्णपणे कोसळलाय. वरच्या मजल्यावरचंही छत पडायला आलेलं आहे. रघुनाथ नगरकरांच्या निधनानंतर या वाड्याची देखभाल त्यांचे चिरंजीव हरी नगरकर पाहत असत. पुढे हरी यांच्या निधनानंतर या वाड्याला भारतीय पुरातत्व खात्याने तसेच पुणे महानगरपालिकेने वारसा स्थळाचा प्रथम श्रेणीचा दर्जा दिला आहे. या वाड्यास न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, लोकमान्य टिळक, गोपालकृष्ण गोखले, सोनोपंत दांडेकर यांचे पाय लागले आहेत. पुणे नगर वाचन मंदिर आणि पुणा सार्वजनिक सभा ही सामाजिक संस्थाही याच वाड्यात सुरू करण्यात आली होती. वाडा पाहण्यासाठी पर्यटक नेहमी येत असतात. आता इथं काही कुटुंब राहतात. पुण्याच्या वर्दळीच्या भागात हा अनोखा वाडा पुण्याच्या उन्हात भर टाकणारे आहे हे खरं.